मी लहान असताना ही पोळी खूप खाल्ली आहे, कारण माझी आई पुरणपोळीपेक्षा ही पोळी जास्त करायची. आणि हे असं का, तर हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगतेच. तर आज मी माझ्या मम्मीच्या हातची ही खव्याची पोळी केलेली आहे. अतिशय खमंग खुसखुशीत होते आणि चवीला तर पुरणपोळीपेक्षा भारी लागते आणि मेहनत त्याहूनही कमी. चला तर रेसिपी सांगते. हॅलो नमस्कार, मी सोनल mejwanibysonalमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजच्या आपल्या या खव्याच्या पोळीला सुरुवात करूया. ही खव्याची पोळी अतिशय करायला सोपी आहे. जेव्हा पण गोड खायची इच्छा झाली ना तर तुम्ही ही करू शकता. या पोळीसाठी सर्वात आधी जे आवरण आहे ते तयार करून घेऊ. त्यासाठी मी इथे दीड कप पीठ घेतलं. इथे गव्हाचं पीठच घेतलेलं आहे. तुम्ही एक कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप मैदा घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं आणि अगदी एक चमचा मी यामध्ये तूप घातलेलं आहे. तुपाच्या ऐवजी तुम्ही तेल पण घालू शकता. इथे मला ते दाखवायचं राहिलं. आता याला आपण छान मळून घेऊ. जसं पुरणाची पोळी करताना आपण थोडंसं सॉफ्ट मळतो ना, त्याच पद्धतीने याला मळून घ्यायचं आहे. म्हणजे चपातीची जी कणिक असते त्यापेक्षा थोडंसं सॉफ्ट. तर हे बघा, आपलं हे मळून झालेलं आहे. मी वरून थोडं तेल टाकते आणि परत एकदा छान मळून घेते. आता हे पीठ आपण बाजूला ठेवू, दहा ते पंधरा मिनिटं याला रेस्ट करायला ठेवू आणि तोपर्यंत आपण या खव्याच्या पोळीचं सारण तयार करून घेऊ. तर या सारणामध्ये आपल्याला अजिबात काहीच मेहनत करायची नाहीये. इथे मी पाव किलो हे खवा घेतलेला आहे. हा खवा आपल्याला सगळ्यात आधी भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे एक नॉनस्टिक पॅन घेतला, त्यामध्ये आपण हा खवा घालू आणि हा खवा मी थोडासा फोडून घेत आहे. जर तो फ्रीजमध्ये असेल ना तर अर्धा तास तुम्ही त्या फ्रीजमधून काढून घ्यायचा आहे. तर थोडासा रूम टेम्परेचरला असला की खवा व्यवस्थित पटकन भाजला जातो. आता यामध्ये मी पाव कप साखर घातलेली आहे आणि आता ही साखर विरघळतपर्यंत आणि या खव्याचा अगदी लाईट गोल्डन रंग येतपर्यंत याला भाजून घेऊ. मी पुढे सांगतेच की आपल्याला गॅस कधी बंद करायचा आहे ते, किंवा कितपत आपल्याला हा खवा भाजून घ्यायचा आहे ते. हे बघा, साखर पूर्ण विरघळली आहे आणि परत आपण दोन ते तीन मिनिटं याला लो टू मीडियम गॅसवरती भाजून घेऊ. हे बघा, दोन ते तीन मिनिटं मी कमी गॅसवर हे भाजून घेतलं आणि तुम्ही बघू शकता रंग याचा बदललेला आहे. यामध्ये मी अर्धा चमचा वेलची पावडर घातली आणि परत हे छान मिक्स केलं. तर तुम्ही बघू शकता याचा लाईट गोल्डन रंग आपल्याला आलेला आहे. आता मी इथे गॅस बंद केला आणि असं प्लेटवरती थोडंसं हे घेतलं आणि चेक केलं तर याचा जर गोळा होत असेल ना तर तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. आता हे थंड झाल्यानंतर याचा गोळा तयार होतो. हे बघा, प्लेटमध्ये मी थोडं काढून थंड करून घेतलं आणि हे बघा या पद्धतीने गोळा होतोय, म्हणजे आपलं हे खवा छान भाजून झालेला आहे. आता आपण गॅस बंद करू आणि याला पूर्णपणे थंड करून घेऊ.
हे बघा, खवा आपण भाजून घेतला ना, तो पूर्ण थंड करून घेतला. आता आपण याचे पोळी किंवा खव्याची ही पोळी तयार करून घेऊ. तर याला तुम्ही पराठे म्हणू शकत नाही, याला खव्याची पोळीच असं म्हणतात. आता काही नाही, जसं आपण पुरण भरतो आणि चपाती किंवा ही पोळी लाटतो त्याच पद्धतीने ही लाटून घ्यायची आहे. आता ही करता करता मी तुम्हाला माझी लहानपणीची एक आठवण सांगते. तर आमच्याकडे खव्याची पोळी जास्त करायची पुरणपोळीपेक्षा, कारण मी लहान असताना आमच्याकडे म्हशी होत्या आणि भरपूर म्हशी होत्या आणि भरपूर दूध राहायचं, त्यामुळे भरपूर खवा आणि माझ्या पप्पांचं हॉटेल आहे त्याच्यामुळे भरपूर खवा पण व्हायचा. तर खवा राहिला किंवा थोडासा खवा काढून घेतला की भरपूर असे खव्याची पोळी मम्मी करायची आणि लहानपणी मी भरपूर खव्याची पोळी खाल्लेली आहे. तर हीच एक माझी लहानपणाची आठवण आहे. जर खव्याची पोळी म्हटलं ना की मी लहानपणीच्या आठवणीमध्ये जाते आणि ते एक नॉस्टॅल्जिक मोमेंट असतं माझ्यासाठी. हे बघा, या पद्धतीने मी ही पोळी लाटून घेतली. खूप पातळ ठेवायची नाही किंवा खूप जाडही ठेवायची नाही. आणि यामध्ये जेवढे आपलं कणकीचा गोळा असतो तेवढाच आपला इथे खव्याचा गोळा पण असायला पाहिजे, म्हणजे दोन्हीचं जे प्रमाण आहे ते गोळा जो आहे तो सारखा असायला पाहिजे. सारण आपलं जास्त झालं ना तर खवा असा पोळीतून बाहेर निघतो आणि तो भाजताना तव्याला पूर्ण चिटकतो आणि कमी घेतला तर मग त्याची टेस्टच येणार नाही. म्हणून दोन्ही पण समप्रमाण किंवा गोळे जे आहेत ते सारखे ठेवावे. आता या पोळीला दोन्हीकडून मस्त तूप लावून मस्त खरपूस भाजून घेऊ. हे बघा, आपली खव्याची पोळी मस्त खरपूस खुसखुशीत भाजून घेतली आहे आणि आता आपण ही सर्व करू. तर यासोबत काहीच सर्व करायची गरज नाही आहे, हे असंच आपण खायचंय. आणि ही स्वीट डिश आहे, तुम्ही तुमच्या थाळीमध्ये ही स्वीट डिश म्हणून ॲड करू शकता. आणि कधीतरी पटकन गोड खायचं झालं की ही पोळी तुम्ही तयार करू शकता. तर तुम्ही बघू शकता किती छान आपली ही खव्याची पोळी तयार झालेली आहे. छान असा पापुद्रा निघतोय आणि आतमध्ये छान मस्त पूर्ण असा खवा आहे आणि अतिशय गोड आणि अतिशय अप्रतिम ही खव्याची पोळी लागते. आणि ही पोळी आहे ना थोडीशी हेवी असते, म्हणजे तुम्ही ही एक खाल्ली की तुम्हाला अजून जास्त काही खायची गरज पडत नाही किंवा बाकीच्या जेवणासोबत आपण तर अर्धीच खाऊ शकतो. तर थोडीशी ही हेवी असते. ही पोळी खाल्ल्यानंतर तुम्हाला कमीत कमी अर्धा एक तासाचं वॉक करावं लागेल, कारण भरपूर याच्यामध्ये कॅलरीज असतात. तरीही कधीतरी खायला काही हरकत नाही. तर नक्की ट्राय करा आणि कसं झालं मला कमेंट करून नक्की सांगा.
ही अगदी साधी सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करायला विसरू नका. आणि विदर्भामध्ये स्पेशली बऱ्याच ठिकाणी असे खव्याच्या पोळीचे स्टॉल्स असतात, दुकानं असतात, ठेले असतात, पण ही घरी करायला पण अगदी सोपी आहे. एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच मस्त मस्त आणि सोप्या सोप्या रेसिपीसोबत उद्या दुपारी दोन वाजता. तोपर्यंत बाय बाय.